राज्यामध्ये सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत पुन्हा एकदा व्यत्यय आलाय. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे शिक्षक भरती प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अरुण म्हेत्रे यांच्याकडून. अरुण, पुन्हा एकदा शिक्षक भरती प्रक्रियेत व्यत्यय आलेला आहे, काय या संदर्भात माहिती?
आपल्याला माहिती आहे की उन्हाळ्याची सुट्टी संपत आली आणि लवकरच नवीन सत्र सुरू होणार आहे. असं असताना राज्यामध्ये हजारो शिक्षकांची पदं अजूनही रिक्त आहे. शिक्षक भरती प्रक्रिया ही सुरू झाली होती, मात्र दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये आचारसंहिता लागू झाल्यामुळे ही प्रक्रिया थांबली होती. त्यावेळी शिक्षण विभागाकडून विशेष बाब म्हणून शिक्षक भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याची विनंती निवडणूक आयोगाला करण्यात आली होती आणि आयोगाने तशी सूट दिली होती. मात्र आता पुन्हा आचारसंहिता विधान परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून शिक्षक भरती प्रक्रिया पुन्हा एकदा थांबवण्यात आलेली आहे.
निश्चित
आता पुन्हा एकदा प्रयत्न करावा लागणार आहे आयोगाकडे आणि या विभागामध्ये नाशिक, मुंबई, कोकण विभागामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होईल यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे.
निश्चित निश्चित धन्यवाद अरुण या अधिकच्या माहितीकरिता.